नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, कृषीप्रधान शेतकरी यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये कामगार कल्याण योजनेविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकनला दाबायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत असेच फायदेशीर व्हिडिओ येत राहतील. तर शेतकरी मित्रांनो, कामगार कल्याण योजनेमध्ये आपल्याला एकूण टोटल 69 योजना आहेत. यामध्ये शेतकरी असो किंवा अवांतर कोणीही असो या योजनेचा लाभ घेऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, आपण शेतीसाठी शेतकऱ्यांसाठी का हा व्हिडिओ बनवत आहोत? तर आपलं चॅनल हे शेतीविषयी असल्यामुळे आणि शेतकऱ्यांचा फायदा झाला पाहिजे याच्या दृष्टिकोनाने आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुमचे जर मुलं नववी दहावीपासून पुढं जर शिकत असतील तर त्याच्याही याला प्रत्येकी नववीला 9,000 रुपये दरवर्षी, दहावीच्या मुलाला 10,000 रुपये शिष्यवृत्ती प्रत्येकी वर्षी मिळत असते. तर शेतकरी मित्रांनो, जसे जसे तुमचा मुलगा पुढं पुढं शिकत जाईल किंवा मुलगी, त्याला त्या योजनेमधून पेमेंट जास्त जास्त मिळत चालतं आहे. जर तुमचं ग्रॅज्युएशन करत असेल मुलगा किंवा मुलगी तर त्याला पेमेंट 70,000पर्यंत शिष्यवृत्ती आपल्याला कामगार कल्याण योजनेमधून मिळते. तर शेतकरी मित्रांनो, अजून यामध्ये आपल्याला घरबांधणीसाठी सुद्धा 1 लाख रुपये मिळणार आहेत. अजून या योजनेमध्ये भरपूर अशा योजना आहेत. आता शेतकऱ्यांसाठी किंवा अवांतर इतर सर्वांसाठी भांडे वाटप चालू आहेत. अतिशय 10,000 रुपयाचे असं भांड्याचे हे आहे आपल्याला त्याच्यात पेटी व्यवस्थितरित्या ती मिळते. त्यासाठी सुद्धा आपल्याला ऑनलाईन अर्ज करून त्याच्यासाठी आपल्याला लाभ घेणं गरजेचं राहील. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ बनायचं एकच कारण आहे की सर्व शेतकऱ्यांना याच्या माहिती मिळायला हवी. या योजनेमार्फत आपल्याला भरपूर असे फायदे आहेत की जे ऑनलाईन अर्ज केल्यानंतर आपल्याला एक पेटी वगैरे मिळते, त्यामध्ये बॅटरी, आपल्याला रस्सी वगैरे, बेल्ट, सीट बेल्ट असे भरपूर असे हेल्मेट, मच्छरदाणी, भरपूर असे साहित्य त्यामध्ये मिळतात. त्यासाठी तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. अजून आपल्याला यामध्ये शेतकऱ्यांच्या मुलीसाठी किंवा इतर कोणाच्याही मुलीसाठी लग्नासाठी त्याचा आपल्याला लाभ घेता येतो. तुमच्या जर मुलीचं लग्न झालं असेल तर तुम्हाला त्यामधूनही भांडे बासने खरेदीसाठी आपल्याला मुलाचं लग्न झालं असेल तर 30,000 रुपये आणि मुलीचं लग्न जर असेल तर 50,000 रुपये आपल्याला त्यातूनही मिळते. तर अजून आपल्याला यामध्ये अशा भरपूर योजना आहेत. तुम्ही तुमच्या जिल्हा स्तरावरती किंवा एजंट असेल तुमच्याकडे कोणी कामगार कल्याण योजनेचा तर त्याच्यामार्फत तुम्ही त्याच्याकडून ती माहिती जाणून घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, अरे तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून तो अजून लाभार्थ्यापर्यंत पोहोचेल. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान, जय किसान.